नमस्कार मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये आज आपल्याला वीर बाल दिवस साजरा करायचा होता आणि संपूर्ण शाळांमध्ये तो आपण साजरा केलेला सुद्धा असेल. तर मित्रांनो, हा जो कार्यक्रम होता अतिशय महत्त्वाचा होता आणि या कार्यक्रमाची आपल्याला माहिती सुद्धा आता ऑनलाईन भरायची आहे. तर मित्रांनो, वीर बाल दिवस कार्यक्रमाची माहिती आपण जे शासनाकडून आपल्याला लिंक देण्यात आलेली आहे त्या लिंकवर कशी भरायची, सोबतच मित्रांनो या कार्यक्रमाचे आपल्याला फोटो व्हिडिओ वगैरे तिथे अपलोड करायचे ते सुद्धा कसे करायचे याची संपूर्ण सविस्तर डेमोसहित माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वीर बाल दिवस कार्यक्रमाची माहिती दिलेल्या लिंकवर कशी भरावी, फोटो व्हिडिओ अपलोड कसे करावे आणि मित्रांनो हे संपूर्ण काम आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. फक्त आपल्याला हा व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपण आपल्या शाळेमध्ये वीर बाल दिवस साजरा केलेला असेल आणि याची आता आपल्याला माहिती जी आहे ती ऑनलाईन भरायची आहे एका लिंकवर. तर ती लिंक शासनाकडून आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला वयोगटानुसार स्पर्धा घ्यायच्या होत्या, जसा 6 ते 8 आणि 8 ते 11चा चित्रकला, निबंध लेखन आणि कथाकथन विषय होता माझे भारतासाठीचे स्वप्न आणि मला काय आनंदित करते, अशा पद्धतीच्या या स्पर्धा होत्या. आणि मध्यम टप्पा जो होता 11 ते 14 वर्ष आणि माध्यमिक टप्पा 14 ते 18 वर्षे, यामध्ये निबंध, कविता, वादविवाद आणि डिजिटल सादरीकरण होतं. आणि यामध्ये विषय होता राष्ट्रनिर्माणात मुलाची भूमिका आणि दुसरा होता विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन. तर मित्रांनो, या सर्व हे जे माहिती होती किंवा सर्व हे ज्या स्पर्धा होत्या या आपण आता घेतलेल्या आहे आणि आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे ही आता ऑनलाईन करायची आहे. तर मित्रांनो, यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे आणि आपल्याला स्क्रीनवर सुद्धा दिसत असेल या मेसेजमध्ये. ही जी लिंक आहे ही शासनाकडून आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या लिंकवर आता आपण माहिती भरणार आहोत. मी मित्रांनो माझ्या शाळेची माहिती लाईव्ह दाखवणार आहे आपल्याला भरताना. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर ते लिंक अशा पद्धतीने. तर बघा, हा एक गुगल फॉर्म असणार आहे आणि यामध्येच आपल्याला संपूर्ण माहिती भरायची आहे, फोटो वगैरे अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो, स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, वीर बाल दिवस सेलिब्रेशन 16 ते 24 डिसेंबर 2024 अशा पद्धतीचं येणार आहे आणि आपल्याला वरवर स्क्रोल करत जायचं आहे. तर बघा, नेम ऑफ the district म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये हा कार्यक्रम होता, संपूर्ण राज्यामध्ये शाळांमध्ये हे साजरा करायचा होता आज. तर बघा, इथे आपल्याला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर यावर आपण क्लिक केल्याबरोबर इथे संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांची नावं येणार आहे. तर आपला जिल्हा आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी माझा गडचिरोली सिलेक्ट करतो. त्यानंतर नेम ऑफ the school, इथे आपल्याला आपल्या शाळेचं जे नाव असणार आहे ते टाईप करून घ्यायचं आहे. तर बघा, मी माझ्या शाळेचं जे नाव आहे ते इथे टाईप करून घेणार आहे. तर बघा, शाळेचं नाव मी टाईप करून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली असणार आहे शाळेचा UDISE क्रमांक. तर आपल्या शाळेचा जो काही UDISE क्रमांक आहे तो आपल्याला इथे टाईप करून घ्यायचा आहे.
तर मी माझ्या शाळेचा जो युडायस क्रमांक आहे तो टाईप करून घेत आहे अशा पद्धतीने. त्यानंतर name of the HM office chief. तर मित्रांनो, आपली जर लहान शाळा असेल तर आपल्याला आपलं मुख्याध्यापक म्हणून जे काही नाव असेल ते इथे टाकून घ्यायचं आहे. तर बघा, मी माझं नाव टाकून घेतो, माझ्याकडे चार्ज असल्यामुळे. नेम ऑफ the HMचं नाव टाकल्यानंतर खाली आपल्याला त्यांचा मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मी माझा मोबाईल क्रमांक जो आहे तो इथे टाकून घेणार आहे. मित्रांनो, इथे बघा, email of HM office chief म्हणजे आपल्याला इथे मेल ID जो आहे आपला तो सुद्धा इथे टाकून घ्यावा लागणार आहे. तर तो सुद्धा मी आता इथे टाकून घेतो. तो टाकल्यानंतर तर मित्रांनो, हे पहिलं पेज असणार आहे या माहितीचं. यानंतर आता आपल्याला खाली बघा एक नेक्स्टचं ऑप्शन मिळणार आहे, तिथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, स्किप न करता पूर्ण माहिती बघा, अत्यंत महत्त्वाचं असणार आहे हे. आपल्याला आजच ही माहिती भरायची आहे. तर बघा, नेक्स्ट करतो मी. नेक्स्ट केल्यानंतर पहिलं पेज आपण भरलेलं आहे. तर बघा, आता इथून आपली ओरिजिनल माहिती जी आहे या कार्यक्रमाची ती आपण आता भरणार आहोत. तर बघा, theme 1 part A, competition by age group, painting, essay writing and story telling. तर यामध्ये मित्रांनो जे दोन गट होते त्यानुसार 6 ते 8चा आणि 8 ते 11चा, त्यानुसार हे असणार आहे. आपल्याला आपली जी माहिती आहे आजच्या कार्यक्रमाची, वीर बाल दिवसाची, ती माहिती आता इथून आपल्याला भरता येणार आहे. तर बघा, इथे आपले जे गट होते या स्पर्धेसाठी ते होते 6 ते 8 आणि 8 ते 11चा गट होता. तर त्यामध्ये बघा, राईट your activities description, तर आपण कोणती स्पर्धा वगैरे घेतली, काय घेतलं ते इथे लिहायचं आहे. तर जसं मी फक्त निबंध स्पर्धा घेतलेली आहे तर मी तिथे एसे रायटिंग म्हणून लिहून घेतो. त्यानंतर नंबर ऑफ स्कूल पार्टिसिपेशन म्हणते, तर इथे एकच येणार आहे कारण एकच शाळा होती माझी. त्यानंतर नंबर ऑफ स्टुडंट पार्टिसिपेंट, किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला हे इथे टाकायचं आहे. तर माझ्याकडे 4 विद्यार्थी होते, 4 विद्यार्थ्यांचा सहभाग मी इथे दाखवणार आहे. नंबर ऑफ टीचर पार्टिसिपेशन, तर किती शिक्षकांनी सहभाग घेतला, तर मी एकटाच होतो. त्यानंतर नंबर ऑफ कम्युनिटी मेंबर्स, म्हणजे जसे आपले SMCचे मेंबर वगैरे कोणी आलेले असेल आजच्या या कार्यक्रमासाठी, आपल्याला त्यांना पाचारण करायचं होतं, तर ते जर आले असेल तर तिथे इथे संख्या टाकून घ्यायची आहे. तर ते सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे. माझ्याकडे कुणीच नव्हतं, 0 करणार आहे मी. त्यानंतर इथे बघा मित्रांनो, number of social media post, X, FB, Insta, YouTube published, म्हणजे आपण सोशल मीडियावर किती पोस्ट वगैरे टाकलेले आहे ती इथे नंबर इथे टाकायचा आहे. तर मी तो टाकून घेणार आहे. FBवर मी ते टाकलेलं आहे, फेसबुकवर आणि यूट्यूबवर सुद्धा टाकलेलं आहे. तर मी इथे 2 करून घेणार आहे. Please store all your program photos in your Google Drive folder and upload your Gmail Drive link here. तर मित्रांनो, आपणाला आपण जे फोटो काढलेले आहे या कार्यक्रमाचे त्यांना आपणाला गुगल ड्राईव्हवर सेव्ह करून त्याची लिंक इथे अपलोड करायची आहे. तर मित्रांनो, आपण हे सर्व अगोदरच करून ठेवायचं आहे, त्यानंतरच ही जी माहिती आहे ही भरायला घ्यायची आहे. आपल्याला इथे आपण जे काही फोटो काढलेले आहे ते गुगल ड्राईव्हवर आपल्याला अपलोड करून त्याची लिंक इथे शेअर करायची आहे. तर आपण एखादी फोटो किंवा व्हिडिओ गुगल ड्राईव्हवर अपलोड कसा करायचा, त्याची लिंक वगैरे कशी शेअर करायची किंवा ते फोल्डर वगैरे कसं तयार करायचं याचा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे किंवा आपण बघितलेला असेल. तर बघा, मी आता माझे जे फोटो मी अपलोड केलेले आहे त्याची लिंक इथे मी पेस्ट करून घेणार आहे. ती आपल्याला तिथून कॉपी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खालच्या याच्यामध्ये please store your all program video in your Google Drive folder and upload your Gmail Drive link. तर इथे सुद्धा आपल्याला ती जी लिंक आहे ते शेअर करायची आहे, इथे पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपण आपली जे काही कार्यक्रम आपण घेतलेले आहे, जे काही फोटो व्हिडिओ असेल ते एका फोल्डरमध्ये अपलोड करा गुगल ड्राईव्हला आणि त्याची लिंक इथे शेअर करा. तर बघा, मी आता ते सुद्धा करून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, मी कार्यक्रमाचे जे फोटो होते त्याची सुद्धा लिंक इथे अपलोड केलेली आहे आणि जे व्हिडिओ होते त्याची सुद्धा लिंक इथे अपलोड केलेली आहे. तर आपण इथे संपूर्ण माहिती आता भरून घेतलेली आहे आणि त्यानंतर खाली बघा आपल्याला नेक्स्ट एक टॅब दिसणार आहे, एक बॅकचा असणार आहे. तर आपल्याला इथून आता नेक्स्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथून नेक्स्ट जो दुसरा ग्रुप असणार आहे 11 ते 14 इयर्स, ती माहिती आपल्याला इथून भरून घ्यायची आहे. आता पार्ट बी असणार आहे, हे बघा थीम 1 पार्ट बी असणार आहे हा. तर मित्रांनो, जर आपली छोटी शाळा असेल तर ही माहिती आपल्याला लागू पडणार नाही आहे, त्यामुळे इथे मी सर्व 0 0 करून घेणार आहे, कारण माझ्याकडे ते लागू नाही आहे, कारण माझी लहान शाळा आहे आणि त्यामुळे ही माहिती मला लागू नसल्यामुळे मी इथे सर्व हे 0 0 करून घेणार आहे आणि त्यानंतर याला आपण सबमिट करणार आहोत. तर बघा, इथे मी सर्व अगोदर 0 करून घेतो आणि त्यानंतर आपण याला सबमिट करणार आहोत. तर बघा, त्यानंतर मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर थीम 2 असणार आहे आउटरीचचं इन्स्पिरेशनल स्टोरीज ऑफ प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार. तर यासाठी मित्रांनो कुठली स्टोरी वगैरे इथे अपलोड करणार नाही आहे किंवा माझ्याकडे तयार नाही आहे, त्यामुळे मी इथे सुद्धा हे सर्व माहिती जी आहे हे 0 करणार आहे. फक्त मी सुरुवातीचं जे होतं मित्रांनो पहिल्या ग्रुपमध्ये ते त्याचंच भरणार आहे. तर बघा, हे सुद्धा मी सर्व 0 0 करून ही जी माहिती आहे मी आता इथे सबमिट करणार आहे. तर बघा, इथे सुद्धा आपण जर हे घेतलेलं असेल तर आपण ही माहिती भरून घेऊ शकता. तर बघा, हे सुद्धा मी सर्व 0 0 केलेलं आहे आणि त्यानंतर इथून पुन्हा आता आपण नेक्स्ट करणार आहोत. नेक्स्ट केल्यानंतर बघा थीम 3 असणार आहे ऑनलाईन कॉम्पिटिशन.
यामध्ये मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्या पत्रामध्ये ऑनलाईन कॉम्पिटिशन सुद्धा होतं, तर त्यामध्ये सुद्धा आम्ही पार्टिसिपेट केलेलं नाही आहे. तर त्यामुळे इथे सुद्धा माहिती जी आहे माझी ती झिरोच असणार आहे. तर संपूर्ण इथे मी हे झिरो करून घेणार आहे आणि त्यानंतर हे आपण आता सबमिट करणार आहोत. संपूर्ण माहिती मित्रांनो असेल नसेल तरी परंतु आपल्याला ते भरावी लागणार आहे. तर कशा पद्धतीने भरायची आहे ते आता आपण पाहिलेलं आहे. तर बघा, आता संपूर्ण इथे झालेलं आहे. हे चौथं थीम, तिसरी थीम होती ऑनलाईन कॉम्पिटिशनवाली आणि हे सुद्धा मी आता सर्व झिरो केलेलं आहे. आता बघा, इथे सर्व माहिती झालेली आहे. इथे आता सबमिटचं बटन आलेलं आहे. तर आता आपल्याला मित्रांनो इथून हे जी माहिती आहे हे सबमिट करावी लागणार आहे. तर बघा, आता मी याला सबमिटच्या बटनवर क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, वीर बाल दिवस सेलिब्रेशन डिसेंबर 2024, your response has been recorded. म्हणजे आपली जी माहिती आहे मित्रांनो अगदी यशस्वीरित्या भरल्या गेलेली आहे आणि कशा पद्धतीने भरायची आहे ते आपण लाईव्ह डेमोसहित पाहिलेलं आहे. तर मित्रांनो बघा, माझी लहान शाळा होती, पहिला जो टप्पा होता, पहिला जो ग्रुप होता त्यामध्येच आम्ही पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्याचीच माहिती भरलेली आहे. बाकीची माहिती माझ्याकडे होती नाही आणि मी ते घेतलेली नाही, त्यामुळे मी सर्व ते झिरो झिरो करून ही माहिती जी आहे ते सबमिट केलेली आहे. तर आपण कशा पद्धतीने आपण हा जो दिवस साजरा केलेला आहे, कोणकोणते कॉम्पिटिशन आपण घेतलेले आहे, आपली मोठी शाळा असेल तर सर्व गोष्टी आपण केलेल्या असतील, तर आपल्याला त्या पद्धतीने हे सर्व माहिती भरून घ्यायची आहे. जर मित्रांनो आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला हे सर्व नक्की लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. या बाबतीतच्या सर्व लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या आहे, तिथे जाऊन आपण क्लिक केला तरी या लिंकवर सरळ येणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.